गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. सध्या सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर शहर व तालुक्यात पावसाने चांगला जोर धरलाय. त्यातच पंढरपूर शहर व परिसरात विविध मार्गावर वाहतूक कोंडीही सर्रासपणे होत असल्याचं दिसून आलं आहे. अशाच प्रकारची वाहतूक कोंडी आज पंढरपूर कोर्टी रोडवर पंत चौकानजीक असलेल्या टाकळी बायपासवर झालेली आढळून आली. या प्रचंड वाहतूक कोंडीमुळे अनेक दुचाकी, चारचाकी वाहनं व अवजड वाहनंही अडकून पडली होती. अशातच एका विवाह समारंभासाठी निघालेले पंढरपूरचे युवा नेते, युटोपियन शुगर्सचे चेअरमन उमेशराव परिचारक हे पंत चौकात आले. पडत्या पावसात समोर झालेली प्रचंड वाहतूक कोंडी पाहून उमेश परिचारक हे तातडीने गाडीतून खाली उतरले आणि पडत्या पावसातच त्यांनी वाहनधारकांना आवाहन करत वाहतूक कोंडी सुरळीत केली. दरम्यान उमेश परिचारक यांनी प्रसंगावधान राखून केलेल्या या कार्यामुळे अनेक वाहन चालक त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते. उमेश परिचारक हे सहसा राजकारणापासून व प्रसिद्धीपासून अलिप्तच असतात, पण पडद्यामागून योग्य वेळी योग्य सूत्र हलविण्याच्या त्यांच्या हातखंड्यामुळे ते पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात किंग मेकर म्हणूनही ओळखले जातात. आजच त्यांचं हे वेगळं रूप पाहून परिचारक गट व पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांमध्ये आपल्या या नेत्याचं भरभरून कौतुक होताना आढळत आहे.